आईला कोण आहे रे पोर? आईला लय बा- लय भारी व्हिडिओ बनवले, लय भारी कॉमेडी करतो.
अरे काय अजून इथंच बसले होते डबड्यात हात. बाबा, तुला नाही डबड सुटत नाही बाबा आब्या.
काय झालं?
काय झालं तुला? काय झालं होतं रानात जा म्हणून?
जातो की मी.
अरे जा ना, तू भरण्याचं बघ ना बाबा.
आज ते आता तीन दिवस आहे ते आ- दो दोनच दिवस झाले आता.
अरे त्याला म्हण ते बी टाकलंय, ते कवळं रोप आहे, जळून जाईल. त्याचं झालं असं तर होईन, त्याचं थोडं भरणं होतं म्हणला होता, झालं तर दोन दिवसात होईन. तुला इथून जागा सोडायला नको ना, आमकं झालं तमकं झालं.
काय थांब जातो.
लगेच जा. हे जाता जाता जसं काय तिथं काय ते खाऊन बसलाय ना आलाय कुठला.
आयला मोटर चालू करायची, अरे लाईटच नाही, काय करावं काय कळना झाले. तीन दिवस आहे, तीन दिवसातलं दोन दिवस झाले, हा आज दुपार झाली, काय करावं आता, लाईटच नाही. एवढी मोठी वावरं कशी भरून व्हायची? हा वायर म्हणतो लगेच म्हणतो बिल भरा बिल भरा. हा काय करावा, लाईट तर सोडा नको त्याला. हम्म? पाळी पाळल्या तिथं, एवढं मोठं कुटुंब आहे आमचं, काय करावा आता? ते येईन परत, दे मला पाणी दे मला पाणी, काय करावं आता? अजून भरणं राहिलंय, काय करणार आता त्याला, कसं काय द्यायचं पाणी आपण? हम्म? कधी यायची लाईट बरं आता? हे पार डोक्याचं फटमाळ झालंय, असं वाटतंय जे सी बी आणावा, खांब पाडून द्यावा सगळं, चारा गोळा करून भंगारवाल्याला देऊन टाकावा, काय समजाना झाले. होय बघू परत आली का नाही आता, काय समजाना झालंय. हा नाही अजून आली, काय करावं लाईट. तिकडं आबा दिसतात, आबा बाबा इकडे इकडं, लाईट आहे का नाही? लाईट आहे का नाही?
काय रे पोरा?
लाईट आहे का नाही तुमच्या का?
अरे बाबा तेच पाहायला आलो, एक फुज नाही कालच्या धरून जातो येतोय.
नाही होय, मला वाटलं माझीच गेली.
नाही नाही.
बरोबर चालतंय.
अ सौर्या सौर्या
हो
इकडे ये, इकडे.
आलो आलो. हा, बोल की अभिजित. काय
झालं का बरं ना तू?
नाही नाही अजून नाही झालं.
नाही झालं, मला घ्यायचे, मी पाईप हातरून ठेवलाय.
नाही नाही तुला पाणी नाही, मा लाईट नाही तर सकाळ धरून लाईट नाही, मा राहिले वर नाक.
मग आजच्या दिवसात घे ना भरून तू, उद्या स- सकाळी चालू करतो मी.
नाही नाही लाईट आली तर लाईट आली तरी मा होणार नाही, तू मागू नको पाणी बिनी, इथं काय तसलं जाणार मला जमणार नाही. तू उद्या उद्या परवा घे पाणी.
आ, परवा नाही, मी माझं तिथं आंबवणी द्यायची कांद्याला.
नाही नाही तर सांगू नको मला, मी नाही देणार पाणी बिनी, मा इथं सगळं राहिले, लाईट नाही काल धरून.
नाही नाही, सकाळी मी घेणार देणार नाही असं.
नाही नाही सांगू नको मला,
सांगू नको बाई.
नको सांगू मला ते, पाणी बिणी देणार नाही मी तुला.
नाही नाही सकाळी घेणार मी.
जा पळ. नाही नाही सकाळ बी काय काय नाही मा, उद्या पी उद्या परवा देईन तुला पाणी पार.
अरे माझा आंबवणी द्यायची मला कांद्याला.
नाही नाही मी नाही देणार पाणी तुला. मा राहिले भरायचं इथं,
मग तू आज घे ना भरून.
नाही होणार माझं आज.
का नाही होणार?
लाईटच नाही तर उद्या देतो तुला, उद्या दुपारी देतो पाणी.
हा, मग उद्या माझ आले घे मग.
नाही नाही चार चार साऱ्यासाठी तुला तुझ्या परत येऊ का पाणी मागायला?
नाही नाही माझ आले घे आता.
नाही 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 नको ना आधी लागू माहित. हा पण तुला माहिती का मी बॉक्सिंग चॅम्पियन आहे, माझ्या आधी नको लागू.
ना अरे
हा
तू आशीन बॉक्सिंग चॅम्पियन काय, मी लाफा चॅम्पियन असा कान ठळीन काय, तसलं सांगायचंच नाही मला.
हा मग हा लाव बरं, लाव बरं, बघतो ना कसं होतं बघू ना.
हा
ए, ए, अरे पोरांनो, काय लावलं तुम्ही? ए,
सोड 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 सोड.
आलो आलो तुझ्या आईला. ए, अरे बस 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 ना. ए, बस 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 बस.
याची बॉक्सिंग चॅम्पियनच
हा
नाही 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 बस.
काढतो काका तुम्ही सारखा. याला काम ठेवू.
अरे बस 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 बस. अरे बस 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 बस. राम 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 राम.
सारखं सारखं माग हे बघतो कसला लाफा चॅम्पियन आहे बघतो मी.
काय पोर ऐका ना,
सारखा सारखा कसला लाफा चॅम्पियन आहे बघतो मी.
याचा बी बॉक्सिंग चॅम्पियन काढतो मी.
हा
थांबा जरा फोनच लावतो. अरे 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 हॅलो हॅलो, अहो लवकर या इकडे.
हा हा
पोर काय करा मरायचे एखादे त्याच्यातले मोटर वाचून पाण्या वाचून बांधले यांची.
हा सारखा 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 तुम्ही. हा
काका तुम्ही सांगा,
अरे सर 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 सर
बघतो कसला लाफा चॅम्पियन हा.
तू तरी खून करीन नाही तर मी तरी
लवकर या लवकर या.
हा कसा बघतो मारतो मी.
मरण. आता वाहू द्या
अरे अरे लवकर या लवकर.
हा बघतो मारून तुला सारखं पाणी मागायचं तू. हा बघतो मग
हा खालच्या विहिरी पैसे या लवकर. ए अरे गप्पा, काय माणसं आहे का कोण आहे तुम्ही?
नाही काका तुम्ही
हा
काय आलं?
थांबा.
अरे ए,
हा लाफा देणार आहे मला,
अरे मरत्यानी कार्ती पाण्या वाचून.
जिकडे रे तू आभ्या, तुला एवढ्यासाठी म्हणलं होतं का इथं गाडा ये म्हणून? भांडता कशामुळे भांडणं करताय?
पाणी मागवतोय मला, माझं भरलं नाही आलं.
अरे तुझ्या भरणं नाही झालं.
आपला आंबवणी द्यायची कांद्याला.
अरे मी तुला म्हणलं होतं, अरे पण तू द्यायचं ना बाबा, जरा समजूत अं, याने घ्यायचं.
कसं द्यायचं? तीन दिवस झाले लाईट नाही मला, पाणी मा भरणं नाही झालं, मी पाणी देणार नाही.
लाईट
मग एकमेकाचे खून करता काय ना आलाय का मग इथं?
मग काय करतो? लाफा चॅम्पियन आहे मला म्हणतो. मग मला काय मग हाय मी बॉक्सिंग चॅम्पियन.
मला म्हणतो बॉक्सिंग चॅम्पियन आहे, मग मी बी असा कांटाळीन मग बॉक्सिंग चॅम्पियन असलं मग.
हा
अरे पण अरे गप ना, अरे ग- कर ना थोबड बंद. अरे आम्ही बोलतो एवढे हे सांगितलं जरा ऐका ना. हा त्या लाईटीचा जाळ झाला, त्या भरण्याचा जाळ होते तिकडे, सगळं जळून खाक होऊ दे.
खर तर ना तुम्हाला पहिल्या बोटीच बाहेर होत्या मोठा बैलाने हाकायच्या.
हा हा मोठा हे आपण मी यांना सा- याला सांगितलं काय, हा तो लागलं बिगलं तू माझाच ह्यो माझा, तो काय ह्यो काय पारख्याचा आहे काय? हा, एवढे एकमेकाच्या बोकांडी बसू बसू भांडणं चालले तुमचे, लाजा कशा नाहीत?
हाय आपलाच आहे. मग सांगत होतो त्याला ना, मी सांगत होतो पाणी देतो दोन दिवसांनी.
पण अरे पण तू जरा समजून घ्यायचं ना.
माझं जरा माझं राहिलंय पाणी द्यायचं, जळून चाललंय माझं.
अरे तू बाबा, अरे पण तू ऐक आता हे जर नसते.
अरे पण तुमच्या दोघांच्या मध्ये माझा जीव गेला असता ना आता या पुरीला फोन नसता लागला मग.
मग
तुम्ही कशाला आलते मधी?
बघ
आता तुम्हाला सोडवा आलोय तर तुम्ही माझ्या बोकांनी बसायला लागला.
नव्हतं नाही यायचं तुम्ही, नव्हतं नाही यायचं, मी बघितलं असतं ना त्याला काय करायचं.
शहर तिकडे पडलोय मी जाऊन. असं कुठं आहे का लेकराव?
मी बी सांगितलं असतं काय ते मग.
नाही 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 नाही, तुम्ही दोघं भाऊचे जरा काय लाईटीचा थोडासा फॉल्ट आहे.
काय सांगित मग
आता माझ्या वावरात लाईट नाही, त्यांनी मला विचारलं होतं, आवाज दिला तर मी त्याला, माझी पण लाईट नाही. थोडा एक दिवसांनी जरा बघा तुम्ही.
पण पोरांनो तुम्ही अरे एकत्र लहानचे मोठे झालेत आणि एकमेकाच्या जीवावर उठलेत, रोज एका ताटात जेवता, काय त्या भरण्या वाचून तुमच्या नुसते डोके खवळत येत. हा
नाही नाही, पाणी बिनी देणार नाही मी तसलं काय, माझं आल्याशिवाय देणार नाही पाणी मी.
ए बाबा नको देऊ. ऐक ए बाबा, तू इतकं मला माहिती ना लहानपणापासून तो हटकुरा येतो, तो हेच खरं करीतो. ए बाबा तू तुझाच भर आभ्या, दोन दिवसांनी काही जाळ नाही होत, मरू दे जाऊन दे, काय होईन ती होईन.
हा मग
पण हे उग एकमेकांना लागा लागेन, डोक्याला शिन नको रे बाबा रोज.
जर बाबा तुझ्या पोराला जा घेऊन घरी आणि तुला काय कवर पाणी घ्यायचे तवर घेत बस.
हा हा बर बघ बघ ही पोर.
ती काठी माझी माझी माझ्या बारीची पाणी पाण्याची काठीची.
आहे का?
दर राहून दे.
हा
हे लय कार टाकावे.
चला जाऊ द्या, त्याचं त्याला
हा
जावा तुम्ही जावा,
घेऊ द्या पाणी.
हा हा
आगाव बिगाव म्हणू नका. हाय माय चुलते लागते म्हणून काय आलं?
बघ आता आभ्या चल
हा
अरे बाबा
बोलून दे जाऊन दे.
न्या तुमच्या पोराला न्या.
एक दिवसाचं बोलते फक्त.
नाही नाही, मी एक दिवसाने दोन दिवसांनी पाणी देणार तुम्हाला, जावा.
म्हणजे
आज नाही देणार पाणी मी.
अरे आता नको देऊ, उद्या आठ दिवस नको देऊ, जळू दे आमचं जाळ होऊ दे. चल रे आभ्या.
हा जाऊ द्या, जा
त्याला नीट सांगा.
हा नीट बाबा मी सांगते, चल तू बरं पुढं
ए जाऊ दे बाबा,
जा जा, मी जातो, जा.
चल मग चला
ए जाऊ दे, जा तू पण तिकडे. चला चला चल बाबा आपलं.
यायला नव्हती पाहिजे ना, तर त्याचा जरी खून केला असता ना मी तरी मेलो असतो.
मग आता.